आता तुम्हाला तर माहितीच आहे नांदणी गावातलं हो. महादेवी उर्फ माधुरी. अहो अक्षरशः गणी परवा दिवशी सबत समदा गाव रडला, समदा गाव. कशासाठी तर ते निष्पाप जीव एक तिकडे गणी घेऊन गेले. अहो कोण रडणार नाही सांगा की. मला वाटते का नाही लहानाचं मोठं केलं तर त्या हत्तीला तिने. एवढे एवढे पिल्ल, दोन वर्षाचं पिल्ल होतं, चौतीस पस्तीस वर्ष त्याला कनी जतन केलं, मोठं केलं, प- पोटच्या पोरावाने त्याला प्रेम दिलं, माया दिली. त्या हत्तीला बी सगळ्या कनी गावाचा लळा बिळा लागलेला. आणि ही कोण पेटा का फेटा कंपनी तिची म्हणा, मोठी मोठी माणसं, पैसा असला की सगळं विकत घेता येते म्हणते, ते काय खोटं नाही आहे. झालं की आता साध्य झालं. नेला की ते हत्ती कुठं त्यो अं, काय नंदनवन का काय आहे त्या अं, जंगलात नेऊन सोडणार आहेत. मान्य आहे, सगळेजण म्हणणार तिच्या आईला तुला काय व्हायला, तुझ्या पोटात का दुखाले, हत्ती सगळं चांगलं होईल. मला काही नाही आहे माऊली, फक्त एक विचार करा, पस्तीस छत्तीस वर्ष जर कधी एखादं अं, माणूस एखाद्या जर संगतीत राहिलेला असलं तर ते दुसरीकडे जाऊन रमल का सांगा बघू. आपण जाऊन जर त्यांच्या जंगलात जर राहिलो आपण तिथं होईल का आपलं तिथं मॅचिंग मॅचिंग काय होईल? नाही होणार माऊली. मन कनी त्या हत्तीने तर इकडेच असणार आहे गावात किती जरी. ते काय म्हणतात, हत्तीने आजारी होती आणि हत्तीने आजारी होती म्हणून अं, तिला तिकडे नेली. अरे आजारी होती तर इथे येऊन तुम्ही बघा की तुमचा काय इष्टी पाण्या चहा पाण्याचा खर्च असू दे आम्ही दिला असता. आ त्या तुमचा कुठला दुसरा हत्ती आहे तो पण इकडे आणून द्या, तो बी आम्ही पाळला असता. कारण हे असं करायला नको पाहिजे होतं. त्या अखंड कनी कोण रे ते कोण आहे त्या अखंड मला वाटते नांदणी गाव कोल्हापूर आणि अखंड महाराष्ट्राचं कनी तुम्ही मन दुखवले सा, लाखो माणसाचं कनी वय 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 तुम्ही मन कनी दुखवले सा, त्यांचा तळतळाट घेऊ नकोसा. काय असेल कनी तिला तुम्ही पाचला दहा दिवस तिथं थांबवून घ्या, तिच्यावर काय असेल ते योग्य उपचार करा आणि त्या बिचारला कनी इकडे घरला आणून सोडा. त्या गावातलं कनी माणसांचं बघितलं का कनी अक्षरशः रे त्यांची तोंड अशी कनी म्हणजे घरातला एक सदस्य गेल्यासारखं झालंय त्यांच्यासाठी. तेव्हा कनी तुमच्या कोण असतील पेटा फिटा मोठी मोठी माणसं पैशाने इकत घेणारी सगळ्यांनी इकत घेतलेली आहे का कनी कोणकोणती, हात जोडून कनी कळते विनंती आहे त्या मूक जीवाला कनी इकडे आणून सोडा. राहू दे त्यांचं तिथं ह्याच्यात काय त्याला कोण मारीत नाही काय नाही, तिची चांगली सेवा बिवा करत्यात. कुणी सांगितले ते द- काय साखर देण्यात ते बांधून घालून त्याला मारलं काय नाही, आणून द्या त्याला. ते गाव बी सुखी राहील, आमचं कोल्हापूर बी सुखी राहील आणि तुम्ही बी सुखी राहशील. हे जर असं नाही झालं तर मला वाटतंय अखंड आमच्या भागात तळतळ तुम्हाला लागणार आहे. मग तळतळ लागल्यावर काय होतंय का नाही ते तुम्हाला माहित. कर्माचं फळ लवकरच मिळते. रामकृष्ण हरी. वय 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 गणपती परत पातूर गणी आमच्या महादेवीला महादेवीला हत्तीनीला गणी चार दिवसांनी तिच्या तिला गणी होत्या त्या घरला आमच्या मला माघारी तेवढी परत आणून द्या. होय चला रामकृष्ण हरी.